मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या श्रमिकनगर जवळ कार्बन नाक्यामागे 15 ते 16 वर्षांची दोन मुले खड्ड्यातल्या पाण्यात बुडाली. सातपूरच्या श्रमिकनगरजवळील कार्बन नाक्यामागे एका बिल्डरचे बांधकाम चालू आहे. या बांधकामासाठी त्यांनी पाणी उपलब्ध व्हावे यासाठी बिल्डिंगच्या जवळच पाण्याचा खड्डा केलेला आहे. सलग 2 दिवस पडलेल्या या पावसामुळे हा खड्डा पाण्याने पूर्ण भरला आहे. या खड्ड्यामध्ये प्रणव सोनटक्के आणि त्याचा मित्र पाण्यामध्ये पोहत होते. पाण्याचा अंदाज न आल्यामुळे ते दोघेही पाण्यात बुडाले. हा प्रकार नागरिकांना समजताच परिसरातील नागरिकांनी, महिलांनी गर्दी केली. येथील युवक संदीप गुंबाडे यांनी या मुलांना बाहेर काढले. महानगरपालिका अग्निशामक पथकही यावेळी हजर झाले. या मुलांना बेशुद्ध अवस्थेमध्ये खाजगी हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आले.
एक दोन असतील बरं का, 100. एकटा नसेल ना, ते पोराने घरी जाऊन लगेच सांगितलं असतं. हा, दोनच जण आहे भाई, एकटा तो.
हाच तो खड्डा ज्या ठिकाणी मुले पाण्यामध्ये पोहत होती. अचानक ही मुले पाण्यात बुडाली आणि नागरिकांना समजताच नागरिकांनी हा प्रकार पाहण्यासाठी गर्दी केली. या घटनेने परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.